नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वीकेंडचा वार आणि पुन्हा एकदा मी आणला आहे आपला वीकेंडचा वार, वन अँड ओनली झमुरे बजात ताली. अरे काय ते जादूसारखा धूपचं भांडं दाखवत असतो, धूप गंग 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 गंग. बघा तेव्हा कधीचं ते झालं, लोकांना वापरून जमाना झाला. आता नवीन नवीन त्याच्यामध्ये आणि वेगवेगळे प्रकार आले. तरी हा आपला हे असं असलं ना की बरं असतं. हे असं ना खूप छान आहे. हे असं तुम्हाला एकदम फ्रेश वाटतं, गावी असल्यासारखं वाटतंय. गावी असण्याचा आणि धूप लावण्याचा काय संबंध रे झमुऱ्या टकल्या. म्हणजे असं टक्कीटक्की करते ना, इतकं ना इतकी माती खातो, इतकी माती खातो ना, खरंच रे बाबा तुझं काय करावं तेच समजत नाही. हावरट कुठचा. सगळ्यात आधी तर हा कधीचे व्हिडिओ टाकतोय, बापरे इतका वेला इतका फुकटा आहे ना, ह्याच्याकडे बुकिंग आहे ना, ह्याच्याकडे काय दुसरे कामधंदे आहेत ना, ह्याचं चॅनल चालतं आहे ना, ह्याच्याकडे कंटेंट आहे, काहीच नाही आहे. म्हणजे किती दिवस, आता दुसरा महिना उजाडला, मार्च उजाडला, तरी पण ह्याचा आपलं अजून हा फेब्रुवारीतच आहे, ते सुद्धा फेब्रुवारीच्या पहिल्या वीकमध्ये आहे अजून. आणि आता ह्याला लोक विचारू लागले आहेत की खाजुर्डी प्रेग्नेंट आहे का, खाजुर्डी प्रेग्नेंट कधी होणार. पहिले तर विचारायची प्रेग्नेंट आहेत का, मग नंतर मग आता ह्यांना रिअलाईज झालं की असं तर होऊ नाही शकत आहे का, म्हणजे असं कसं होईल, उसके लिए कुछ करना पड़ता है और उसके वो करने के बाद भी होएगा ही नहीं होएगा, उसका कुछ गॅरंटी नहीं है. तो इसके लिए अभी लोग ऐसे सवाल पूछने लगे. पहिले तर असं डायरेक्ट विचारायचे आहे का, आता लोक विचारतात कधी होणार. तर झमुऱ्या मिठ्ठा मिठ्ठा प्यारा प्यारा चा रिप्लाय, इतकं म्हणजे कॉन्फिडन्स, माणसाला ओव्हर कॉन्फिडन्स असावा तर असा, पण ओव्हर कॉन्फिडन्स दाखवून नेहमी तू तोंडावरच आपटलायस. आणि ह्या वेळेला पण नाही नाही नको, जाऊ दे, होऊ दे बिचारायचं, होऊ दे. अष्टला कष्ट लागतात, पण एकाचं तरी कष्ट करण्याचं बळ याला परमेश्वर देऊ दे. तर ह्याने रिप्लाय काय केला आहे की लवकरच, म्हणे लवकरच, ह्याला माहिती आहे लवकरच होणार की काय. अरे तू मार्च चालू झाला तरी फेब्रुवारीत असणारा माणूस, तू आत्ता लवकरच म्हणालाय म्हणजे लवकरच होणार की आता कधी होणार? आता तुझ्या कॅलेंडरप्रमाणे तुझं नॉर्मलच होणार आहे ना बाबा, नाही तर गॉंगॉंगच्या दुनियेत काय वेगळी पद्धत असते तर ते पण सांगून ठेवा मला. बहुतेक त्याचसाठी सासूबाई आली आहे, ती ट्रेनिंग देणार वाटतं. जो इनसे ना हो पाहिल बा उसका ट्रेनिंग अभी सासूबाई देगी. कारण का बाबा कशी फुलं माळायची आणि मग तिच्या डोक्यात तू घाल गजरा, म्हणजे लाव आणि हे लाव ते लाव, तर आता कुठे कशी लावालावी करायची याच्यामध्ये तर सासूबाई एक्सपर्ट आहेत अम्माजी. तर अम्माजी आता पूर्ण ट्रेनिंग देतील, मग कुठेतरी लावालावी कनेक्शन होईल आणि होईलच असं वाटतंय वाटतं झमुऱ्याला. म्हणूनच तो एवढा कॉन्फिडेंटली म्हणतोय की लवकरच लवकरच. अरे झमुऱ्या म्हणजे काय तू कसल्या कसल्या कमेंट ठेवतो रे पानसट माणसा, लाज शरम हया काय आहे की नाही तुला? तर असं पण असू शकतं की व्हायब्रेशन्स जे म्हणत होता ना हा की असं धूप दाखवल्यावर आपल्याकडे चांगले व्हायब्रेशन येतात, चांगले व्हायब्रेशन, तर बहुतेक याला असं काहीतरी असेल की धूप दाखवल्यावरती ह्याला व्हायब्रेशन येण्याची ताकद मिळेल आणि लवकरात लवकर ह्याचं काम होईल. ह्याला व्हायब्रेशन्सची जास्त गरज आहे, चांगल्या व्हायब्रेशन्सची, कारण ह्याच्याकडे व्हायब्रेशनच नाही आहेत, ना चांगले ना वाईट. समजने वाले समझ गए है, ना समझे वो पोगो देखो. चला, जैसे जिसकी सोच. आता झमुरा निघाला पिकनिकला. आता बाबा टॉमला तर कसले कसले काय लावते, चट्टे बट्टे पट्टे कमरेला. कंबर कुठे बघितली का टॉमची? म्हणजे कंबर कशाला म्हणतात आता, कंबर, पाठ, पोट, चाबो सगळा एकच झालाय. कुठे लावते नक्की, कुठला पट्टा आहे ह्याचा? आणि बोलते की हे बसल्यावर हलला नाही पाहिजे म्हणून मी लावते. अगं तू म्हणजे तुझं असं झालंय ना थुलथुलीत गुलगुलीत बुलबुलीत तुझ्या पोरासारखं की किती काही लावलंस ना तरी ते त्याच्या सकट हलेल, गदा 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 गदा. ती नेक पिलो ती तर अशी मानेचा पट्टा असल्यासारखे लावून गळ्यातच घालून बसते आणि त्याच्यात अडकवते मान की ते बिलकुल त्याच्यातनं हल्ली नाही पाहिजे, एकदम फिक्स. कोणीतरी असं बघितलं ना हिला चालताना फिरताना तर बाबा समजतील हिला कोणीतरी धुपटलाय धोपटलाय आणि सगळीकडे हिला प्लॅस्टरने बांधलाय आणि प्लॅस्टर लावून ही फिरते आहे आपली. इतकं फिरायचं सोस, इतकं फिरायचं म्हणजे झेपत नाही तरी पण जायचं आहे ह्याला तिकडे हालत. आणि ती एक हिच्या बाजू आली, तिच्या बाजूला बसलेली ती मध्ये, तिथं इतकी आगाऊ बाई आहे, इतकी आगाऊ बाई आहे ना, मला इतकं इरिटेट होत होतं. मला असं वाटत होतं जर मी तिथे असती ना ड्रायव्हिंग सीटवर तर एक चमाट लगावून दिली असती. किती हलते आणि हलायचं तर जाऊ दे, त्याच्यात काय उभं राहून नाचायला वगैरे काय तुला खरंच ती डब्बा वगैरे वाटली की काय? गाडी गाडी आहे ती, नॉर्मल माणसासारखं नॉर्मल माणसाचं वजन घेऊ शकते. तू काय करते त्याच्यामध्ये, उभी काय राहते, पुढे काय येते आणि नाचते काय आणि पूर्ण हलवते काय? ती एक कोणती गेस्ट गेस्ट म्हणतो, ती गेस्ट तर नाहीच आहे, हे कन्फर्म आहे. तू कोणाला येडा बनवतो रे ह्याला? ह्याची पण एक कमेंट आलेली की ते कोण आहे ती बाई, तर म्हणतो गेस्ट आहेत आमचे. गेस्ट समोर असं असं वागता तुम्ही, असं बोलता, असं थिल्लरपणा. जोक मारायची पण एक हे असते ना, लिमिट असते, किती काय बोलायचं. हे असं गेस्ट काय गेस्ट म्हणजे त्यांची चॉईस काय आहे ते कळते. ती बाई तर तुझ्याकडे बघत पण नाही, बहुतेक तिच्याकडनं ॲडव्हान्समध्ये पैसे वगैरे घेतले आहेत, तर त्याच्यामुळे आता तिला काही ऑप्शन नाही आहे, बोलू नाही शकत आता, सहन करावं लागतं याला. तर कोणता गेस्ट कोणतं असं असेल की जे ह्यांच्या फॅमिलीबरोबर वगैरे फिरायला गेले आहेत आणि आपलं सगळा स्वतःचा कम्फर्ट सोडून बसलेत त्यांच्यामध्ये आणि या फालतू बायकांबरोबर हे फालतू चाळे सहन करत चालले आहेत. इतकं कोणाला स्वतःची ट्रिपची वाट लावून घ्यायची आहे? काही कोणाला येडा बनवायचा, काही सांगते आणि गेस्ट आहे गेस्ट आहे. आणि ती गेस्ट नसली ना, ती फ्रेंड असली तरी पण तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसते की ती ना झमुऱ्याला वैतागली आहे. आणि ती हा विचार करते या खाजीला पण काय झालं, ही खाजश्रीला, ही अशी तर नव्हती, इतनी तू पागल नाही ती, एकदम ही पगला गई आहे, अशी काय करते येड्यासारखी, नाचते काय, ओरडते काय, मध्येच उभी काय राहते आणि काय फालतू, म्हणजे इतके थर्ड क्लास जोक, म्हणजे लिटरली जे आपल्याला वाटतंय ना की ही उस टाइप की है तो वही टाइप ये अभी कंफर्म कर रही है, हाँ हाँ मैं हूँ, मैं वही हूँ.
मुंगळा मुंगळा मैं गुड़ की गली, मंगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली. आणि आजकाल जरा खाजुर्डीला जास्त चढवत असतो. काय तर म्हणे काय मस्त दिसते आणि काय भारी वाटते, परी हूँ मैं. परी कसली परी? हे परा झालाय तिचा परा. आणि काय ते गाणं लावलेलं त्याच्यावरती हसत होती ते, आज की रात मजा हुस्न को आंखों से लीजिए. असं तुला बोलायची गरजच पडत नसेल ना गं खाजुर्डी, कारण का शेवटी तेच करून एंडअप होत असतं तुम्ही. आता काय बोलायला नका लावू यार. म्हणजे हे लोक आजकाल आहे ना असं कंटेंट देत आहेत, असं गोष्टी करतायत, असं दाखवतायत ना की म्हणजे पॉडकास्ट म्हणजे अश्लील व्हायला लागले यांच्यामुळे. काय बोलतात, काय दाखवतात, काय करतात. हां, तुझं रिअलमध्ये काय होतंय की नाही, लावालावी करतेस की नाही, की फक्त तेच आहे आंखों से लीजिए, आंखों से लीजिए म्हणून तुला स्वतःचा आठवलं वाटतं, म्हणून जास्तच हसायला येत होतं. <laughs> ह्याच्यामुळे तिच्या डोक्यावर परिणाम झालाय वाटतं. त्या दिवशी ते त्रिकूट बसलेलं तेव्हा कशी करत होती बघितलं ना तुम्ही, असं डोळे काय फिरवत होती, एक गाल वर उडवून काय स्माईल काय देत होती, आणि अशी एकदम कुठेतरी झोंड आउट झाल्यासारखी, अशी काहीतरी सस्ते नाशे केल्यासारखी बसलेली. आणि आज अचानक एकदम मूड चेंज, एकदम हसायला लागली आणि काय मस्त मजा येते आणि काय एकदम नाचते काय, हसते काय, खाते काय, पिते काय, म्हणजे आज तर एकदम वेगळ्याच झोनमध्ये होती. हिला काय कसले वेगवेगळे औषधं देतो का रे झमुऱ्या तू? हां, हिच्या पहिले त्या आयशीला द्यायचा तर तिच्यावर काय परिणाम होत नव्हता, म्हणून आता हिच्यावर ट्राय करतोय का तू? काय चाललेलं असतं यांच्या घरातल्या बायका विचित्रच आहेत एकदम. आणि पानसट पानसट किती बोलायचं ते, आणि आपलं वय काय, आपण बोलतो काय. आणि टॉमला तर बापरे स्वतःला तर एकदम 16 वर्षाची कवळी कळीच समजते, बाकी सगळ्यांना हिच्यापेक्षा लहान वयाच्या माणसाला पण काका म्हणेल हे. हां, तो काका म्हणतो तो ठीक आहे, तुझा पोरगा तो तर तसं म्हणजे तरी समजू शकतो लहान आहे, पण तुझं काय, तू काय कोणालाही काका म्हणते? तू काय त्याच्या वयाची आहे, पोराच्या वयाची आहे की त्याच्याहून तरुणी आहेस? काय बोलत असते. आणि ती काय ते कुल्फीवाल्याचं जोक आहे, ह्याची कुल्फी चिवडा म्हणताय ती खाजुर्डीची आई. काय ग म्हातारे, चळ लागला का तुला? काय बोलते कुल्फी चिवडा आणि हे चिवडा. जे असल्या कसल्या हपापलेल्या बायका आहेत, आणि या हपापलेल्या बायकांमध्ये हा पैदा झालाय बाई माणूस. इथे पुढे द्या, पुढे द्या हां 2 कुल्फी. अरे देणार देणार तुला झमुरा, किती हावरटपणा करतो. ते काय ते काका नाही खाणार आहे तुझ्याकडनं पैसे घेऊन कुल्फी. आणि काय यांचा ना बिझनेसच झाला नव्हता तर म्हणून म्हटलं घेऊया आपण, तुला माहिती दुपारची वेळ आहे, तुम्ही जेवण खाऊन निघाले, त्याच्यानंतर ते काका दिसले तर ऑब्व्हियसली त्यांचा बिझनेस झाला असेलच ना. एवढा वेळ काय ते तुझ्यासारखे आत्ताच तुझ्यासाठी निघाले का कुल्फी ले ना.
झमुरे ले लो, झमुरे की ले लो, असं थोडीच करत होते. ते तर सकाळपासून निघाले असतील कुल्फी विकायला, तुला काय माहिती? उगाचच मोठेपणा करत असतं. जसे काय ह्याने घेतली नसती तर काय बाबा, त्यांचं काय पोट आज काय खायलाच मिळालं नसतं त्यांना. आणि जसं काय हा रोजच येतो त्यांचा धंदा करून द्यायला. चल फुट. ॲक्च्युली ह्याचा प्लॅन तर होता की त्यांना भुर्जी आणि मॅगीवरच कटवायचा, म्हणजे हे लोक भुर्जी खाणार आणि व्हेजवाले मॅगी खाणार, म्हणून त्यांना कन्व्हिन्स करत होता, मॅगी खा, मॅगी खा, मॅगी खाणार का, भुर्जी खाणार का, आणि मुद्दामून जोक मारून असं हसत हसत त्यांना कटवायला बघत होता. पण <laughs> खाजुर्डीची आई काय बाबा ऐकत नाही. एक तर टॉम असती तर टॉमला कटवली असती, पण खाजुर्डीची आई आणि सो कॉल्ड गेस्ट पण होते ना, मग त्याला घेऊन जावंच लागलं रेस्टॉरंटला. मग तिथे गेला काय आणि मग तिथे काय काय ऑर्डर ह्याला. एकतर कुठेही गेलं तर सगळीकडे आपलं बिर्याणी एकच पदार्थ माहिती आहे याला, कुठेही गेलं तर बिर्याणी ऑर्डर करायची. अरे आपण कुठे आलो आहे, त्यांच्या इथे टेस्ट. असली बिझनेसमॅन तो असतो जो दुसरीकडे जाऊन आपण जे विकतो ते ट्राय करतो आणि बघतो की क्वालिटी कशी आहे, टेस्ट कशी आहे, ते लोक काय देतात, किती रुपयात किती आयटम देतात, ह्या सर्व गोष्टींचा आढावा घेतो. हा काय नुसता आपला कॉस्ट कटिंग आणि दुसऱ्याच्या खाण्यामध्ये याचा जीव अडकलेला असतो. नुसता इतका लाळ टपकवतो, इतका लाळ टपकवतो. काय रे, तू स्वतः मागव ना, एवढी तुझ्या आहे तर. हां, का नाही मागवत स्वतः? प्रत्येक वेळेला कशाला दुसऱ्याच्या ह्याच्यातलं खायचं असतं याला, नुसतं चोच मारायचं असतं. तिथे पण मस्त याला फटकारला. बोलतो, हाँ हाँ, वो दे दो उनको, थोडा थोडा रखो अपने लिए, थोडा रखो क्या, थोडा रखो, हम तुम्हारे में से नहीं खाता है तो हम तुमको भी नहीं देगा. बरोबर बोलली, बरोबर असंच पाहिजे याला. तुझी ना आता चुप बस, एकदम चुप, एक दे ना एक, शटअप. कसं बिहेव करायचं, कसं खायचं, ते वाटी नुसतं त्या ग्रेव्हीमध्ये पण नुसतं असा बुचकळलेला होता. ते ग्रेव्हीला ओततोय ओततोय, ती तशीच ती गळते ग्रेव्ही, त्याला बोटाने पुसतोय, चाटतोय. ती खाजुर्डी बोलते की अरे बाबा चमच्याने घे, चमच्याने घे. नाही, हा आपला चाललंय ह्याचं, ह्याला काय फरकच पडत नाही. आणि दुसऱ्यांना बोलतो, ती गेस्ट आहे ना, तुझ्याकडे लक्ष देत नाही रे, तुला समजून चुकली आहे ती, येडा आहे पागल कुठचा. तर त्याच्यामुळे ना ती तुला फुल ऑन इग्नोर मारते. तर म्हणतो की यांचे काय आपापल्या ह्याच्यातच असतात आणि यांचे काय आता खायला मिळालं तर यांना काय दुसरं काय कळत नाही वाटतं, सुचत नाही वाटतं. अरे काय नाही, सगळं कळतंय त्यांना, फक्त ना ते तुला भाव द्यायचा नाही आहे, तिला समजून चुकली आहे. नंतर तर इतकं मनावर घेतला इन्सल्ट झमुऱ्याने की बाबा ती शेजवान चटणी आलेली ना, ती पण दे दो दे दो, ये दोनों में बांट दो, खतम कर दो, खतम. नाही तर त्या शेजवान चटणीमध्ये पण याने काय ना काहीतरी ते पापलेट बुडवून बुडवून खाल्लं असतं, असं आहे हा. मग त्याला पण कोणीतरी काहीतरी फटकारलं असतं. आणि दरवेळेला त्यांना काय फ्राईड राईस मागवतो रे, फ्राईड राईसमध्ये काय होणार आहे त्यांचं, नुसतं फ्राईड राईस मागवलं की झालं यांचं, वा फ्राईड राईस आला, त्याच्यात पण ह्याचं बापरे हॉरिबल हॉरिबलच आहे हा माणूस. आणि स्वतःकडे का नाही मग लोकांना असले आयटम घ्यायला देत? एक तर तुला बनवता येत नाही ती गोष्ट वेगळीच. ते खाजुर्डीने मध्ये पराक्रम केले काहीतरी, बिर्याणी आणि काय खिचडी बनवून द्यायची, ते कसला भात, आणि बोलायचं की सॉलिड एक नंबरच बनवते, शिकली आणि हे ते. ते गेस्टने दिला तुला एक चांगलाच एक रपाटा, तेव्हापासून मग गप बसला आणि चुपचाप थाळ्या सर्व करतो. पण दुसरीकडे आला की बिलकुल थाळी मागवत नाही. परवडली पाहिजे ना, परवडत नाही. पण ह्याच्याकडे या आणि ह्याची धन करा, फक्त थाळी मागवा. त्याच्यात पण ह्याचे दुनियाभरचे 1760 नखरे, असंच पाहिजे तसंच पाहिजे, मग तुम्ही एकच थाळी मागवू शकता, मग पापलेट असेल तर सुरमई नाही, सुरमई असेल तर खेकडा नाही. तुझ्या ना खरे तरी कुठून आलं रे देव काय, चल फुट इथून. कांदा पण सोडत नाही, कांद्याची चकतीमध्ये पण ह्याचं अडकला होता. हे घ्या हे घ्या, कोण खाताय कोण खाताय कांदा, कसला रे चिकट गुंड्या तू एक नंबरचा. कांदा तरी सोड, ठीक आहे ना, तो कांदा नाही खाल्ला तर काय फरक पडतोय. शेवटी ह्याच्या आईने बरं नको कांद्याचे पैसे लावले असतील, कांदे किती महाग झाले आहेत, खायला नको का, म्हणून मग ह्याच्या आईने घेतला वासमारीने. आणि स्वतःला काय एकदम प्रो ड्रायव्हरच समजायला लागलाय. हात काय सोडून चालवतो आणि मग काय दाखवतो की बघा आम्ही किती स्पीडने चालवतोय आणि स्मूथ आहे रस्ते आणि मस्का आहे मस्का आणि ह्याच्यासाठी चस्का आहे. आणि ती खाजडी पण, बाबू नको बाबू, बाबू काहीतरी होईल बाबू, नको सोडू नको बाबू. आता गेस्ट यांना घेऊन फिरते, तिच्या जीवावर हे मजा मारतायत आणि तिच्याकडनं वसुली करून झाली आणि त्याच्यात हे लोक आपली पिकनिक करून घेतायत की काय यांचं TTMM चाललंय काय कळायला वाव नाही. पण नक्कीच तिच्याकडनं मार्जिन चांगलंच काढलेलं आहे आणि तिच्या ह्याच्यामध्ये हे लोक स्वतः पण मजा करून घेतात. आणि काय बोलतं रे, आता तुम्ही मला विचारेल झाईंना का नाही आणलं, तर झाईंना बरं नाही आहे, त्यांना थोडा प्रॉब्लेम आहे, त्यांची पाठ दुखते, पोट दुखते, त्यांना जास्त घेऊन नाही जाऊ शकत, म्हणून त्यांना घरीच आराम. जरी ते बरे असले असते, सगळं काही ठीक असलं असतं, तर काय त्यांना कुठे आता काय छतावर बांधून देणार होता लगेच सारखा? ऑलरेडी तर फुल होती तुझी गाडी, आणि कुठे ठेवणार होता का? ते मागे ते काय ते लावून घेतलं त्याच्यावर पण सामान होतं, आणि कुठे त्यांना काय टाकीत बसवणार होता का? काय बोलतो, या ह्याच्यासाठी नाही आणलं त्याच्यासाठी नाही आणलं, नाहीतर तुझ्या आईला ठेवायचं घरी, नाहीतर तिला एवढे पट्टे लावून फिरण्यापेक्षा. तसं तर तुझी आई पण तशीच आहे ना, हिचं हे दुखतं ते दुखतं, हे हलतं ते हलतं, मानेचा पट्टा गळ्याचा पट्टा डुंगूचा पट्टा आणि कसला कसला पट्टा, पट्टेवाली पट्टी पट्टी, तिला घरी बसवायचं होतं, तिला पण कशाला आणलं मग? ते चेजलच्या एंगेजमेंटला गेला, तिथे तर काय कळतच नव्हतं बाबा, हा तिथे एंगेजमेंट कॅप्चर करायला गेलाय की समोसे कॅप्चर करायला गेलाय. अर्धा व्लॉग तर समोसेच दाखवत होता. हे खरं रे बाबा, इतका खातो इतका खातो तरी ह्याचं समाधानच नाही, जिथे जाईल तिथे लाळ टपकवतो. आणि आता तर ह्याचं पूर्ण व्लॉगचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन झालं आहे ह्याची सासूमा अम्माजी. त्या अम्माजीला पण बाबा काय ह्याच्यासारखीच, म्हणजे नुसते मला समोसा दे, मला समोसा दे, मला समोसा दे, असं काय संपूनच जातील. इतकी माणसं बघून चक्रावून गेली वाटतं अम्माजी. इतकी माणसं होती, काय माहिती समोसे पुरले नाही पुरले, आपण पहिलं आपलं घेऊन टाकूया बाबा, नंतर बाकी. आणि तू इतका प्रो माणूस आहे, एवढा दाखवतो हात सोडून गाडी चालवणारा, तर मग घेऊन जायची होती ना, चढवायची होती. जर रिक्षा चढू शकते तर तुझी गाडी नाही चढू शकत?
तीन चाकी वाहन चढू शकतं तर चार चाकी वाहन नाही चढू शकत. आणि बोलतो की यांनी मस्त या बायकांनी चांगली शक्कल लढवली, चांगलं दिमाग वापरला आणि गेल्या त्या रिक्षात बसून. अरे तू पण जायचं होतं ना, बायकांनी कशाला? तू काय वेगळा आहे? तू पण तर बाई माणूसच तर आहेस. तू पण गेला असता, थोडं अडकलं बिडकलं असतं तर धक्का मारायच्या तरी कामी आला असता. आणि वरून मोठा सावकारी सांगतो, वरती जाऊन मी त्याला देतो 50 रुपये, तो काय वरती काय तिथे ड्रॉप करून तुझं चालत धापा टाकत येण्याची वाट बघत बसणार आहे? चिंदी कोणाला सांगतो रे? चुप ना, चुप ना, चुप ना, देईन एक चुप बस. आणि ते नवऱ्याकडची माणसं खरंच बाबा कसलं याचे व्हिडिओ बघत असतील आणि काय तर म्हणे व्हिडिओ बघतात ना टॉमला, काय असं काय इज्जतच नाही आहे या माणसांची. यांना बोलवत जाऊ नका रे बाबा, ठरलेली लग्न मोडतील तुमची. कशाला ना चार चौघात काढून घेता. आता कोण पहिल्यांदा भेटलं तर काय असं तू हे तेच म्हणते ना, ही काय स्वतःला काय 16 वर्षाची तरणी समजते का की काहीतरी जाऊन तिथे हां आमचे व्लॉग बघता ना, आमचे व्लॉग बघता ना. तो पण म्हणाला असेल ही काय बाई आहे रे, येडी आहे का थोडी? तुझे व्लॉग बघतात की नाही माहिती नाही, पण माझे पॉडकास्ट नक्कीच ऐकत असेल. आणि त्या चेजलने पण सांगून ठेवलंच असेल की आता हे लोक येते ना, यांचं तर म्हणजे जास्त मनावर लोड घेऊ नको, एक नंबरचं माहिती आहे ना कसे हल्लेली आहे पूर्ण फॅमिली. ॲक्च्युली तेव्हा लोकांना कळलं की हा खूप खूप, तरी लोकांना वाटत होतं की हा काहीतरी 12 13 तारखेवर असेल. म्हणजे जेव्हा हा बोलला की आता 13 तारखेला भेटू, 13ला लग्न, 14ला काय ते व्हॅलेंटाईन डे, तर तेव्हा लोकांना कळलं की हा खूप मागे आहे. पण इतका मागे आहे माहिती नव्हतं. आता हे झाईंचा व्हिडिओ काढला तेव्हा कळलं की बाबा हा खूपच मागे आहे, अजून पहिल्या आठवड्यातच अडकला आहे याचा. अरे ह्याचं म्हणजे ह्याचं व्हिडिओचं फुटेज हो, तिथेच कंटेंट तिथेच अडकलं आहे म्हणते मी. आपण झमुऱ्या त्या सेजलचं पण होईल व्हॅलेंटाईन शॅलेंटाईन आणि सगळं व्हॅलेंटाईनचं तिचं फळप्राप्ती पण होईल. पण तुझं काय कधी हलणार आहे? म्हणजे पाळणा म्हणते मी झमुऱ्या, काय तू पण मंडळी यार प्लीज, मी अशी एकदम सभ्य मुलगी आहे, मी असं काय बोलत नाही काहीतरी, असं चांगलंच बोलते नेहमी. सो जसं झमुऱ्याने सांगितलं होतं की झाईंना घेऊन जायचं आहे आणि त्यांना पाठ दुखते, पोट दुखतं आहे आणि पोट असं जड जड वाटतं आहे, तर त्याच्यासाठी त्यांना घेऊन गेलं आहे जातो आहे. आणि मग त्याने सकाळी सकाळी जाऊन कुठे, मला नाही वाटत ह्याने काहीतरी विकत बिकत आणले असतील, काहीतरी कोणाला तरी येडा बनवून वगैरे ह्याला कुठून तरी फुलं बिलं ती मिळालेली आहेत, हा कसला काय आणतोय. आणि फुलं पण कशी आणली होती, एक लाल, एक गुलाबी आणि एक अबोळी अबोळी कलरचं फूल. अबोळी बोलायचं नव्हतं त्याला, म्हणून मग तो बोलला की लाईट पिंक. झमुऱ्या हां वा तेज रे हे असे फेड होते का लव ह्याचं? म्हणजे आधी बायकोला रेड, मग त्याच्यापेक्षा थोडं फेंट, मग आईला पिंक आणि मग त्याच्यापेक्षा एकदम फेंट म्हणजे सासूला लाईट पिंक. काय तर म्हणे झाईंना घेऊन चाललो होतो ना, मग घरी माणूस आजारी, त्यांना ॲडमिट करणं, मग बायकांना वाईट वाटलं आणि त्यांना असं वाटेल ना त्यांचा मूड ऑफ होईल. कोणाचा मूड ऑफ वाटत नव्हता, सगळे तर मस्त मजेत होते, गजरा घालत होता. काय तो अवतार तरी बघायचा तिचा.
हा गजरा घाला आणि ओ खाजुर्डीची आई, तुम्ही ना फक्त ते मैं गुड़ की गली टंग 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 मंगता है तो आजा रसिया त्याच्यावरच नाचा, समजलं? दुसरी गाणी बिणी काहीतरी बोलायला जाऊ नका. ते कजरा असतो, गजरा नाही. कजरा मोहब्बतवाला अखियों में ऐसा डाला. गजरा असेल तर गजरा कोण अखियोमध्ये कशाला घालते? तुमच्या डोळ्यात फूल पडला का? पहिले मी चिकूला नेलं, मग मी पिकूला नेलं, मग मी टिकूला नेलं, मग आता झाई आणि मग नंतर नंतर टॉम लगेच सावरून घेते लेकाला. मनहूस लेक, मनहूसियतच आहे पनोती कुठचा. कधी रे कधी तुझ्या दळबदरी माणसा तुझ्या तोंडातनं चांगली गोष्ट निघणार नाही. नंतर तुला नेणार आहे इलाजसाठी, पाळणा हलत नाही म्हणून. बोल आता, बोलली मी. टक्की टिक्की टक्की टिक्की टक्की टिक्की. जास्त बोलत असतो, जास्त तोंड चालतं तुझं, चुप ना. काय तर ते हां तेच मी म्हणतो, काय नाही, सगळे हेल्दी राहा, हेल्दी खा. कोणी काही म्हणजे असं कधी कोणावर वेळ नको यायला. आणि जर आलीच तर मी पोचवतो, मी सगळ्यांना, मी आहेच झमुरा सगळ्यांना पोचवायला. अरे पोचवायला काय, तू पोचवूनच टाकशील, तोच तुझा प्लॅन आहे किती वर्षापासनं. हो ती चिकटली आहे आपली टॉम. काय तिचं डुगू डुगू फुगू फुगू सगळीकडे फुगा झाला आहे आणि त्या फुग्याला काय काय लावत असते सेलो टेपा पट्टे लावून लावून. पण बाबा काहीतरी झालं आहे, तिचं नाही होतं, आता खाजुर्डीच्या मागे लागलाय. जसं मी सांगितलं ते ती एक झाली आहे अशी भ्रमिष्ठसारखी, कुठे काय करत असते आणि काय, आज एक तर उद्या एक. आज तर बोलूनच गेला की मी पोचवायचं काम करतो म्हणून. प्रयत्न तर तुझे एकदम तगडे चालू आहेत, समज रहे हो ना, समज रहे हो? खाजुर्डी आणि टॉम दोघींनी समजून जा, तुम्हाला फुल ऑन पोचवायचे कार्यक्रम याचा चाललेला आहे, पण काय होत नाही आहे, सफल नाही होत आहे. पण थोडा तरी यांच्या मेंदूवर परिणाम झाला आहे, कारण जर आपल्यासारखा तल्लक बुद्धीवाला किंवा नॉर्मल जे माणसं आहेत ते लोक याची वाहवा करणार नाही ना. ज्या अर्थी हे लोक त्याची एवढी वाहवा करतात, तो त्यांना एकदम चांगला भारी वाटतो, तर त्या अर्थी त्याचा काहीतरी असर तरी झाला आहे बाबा. अरे बाबा, त्या नाचरी हसरीकडे जाऊन ए ह्यांच्यावरच तर तू काहीतरी कार्यक्रम करत नाही ना झमुऱ्या. डोंगरावर खेळ चाले. आणि तू आम्हाला सांगणार की काय कशी काळजी घ्यायची, काय करायचं आणि आपल्या कसं आपल्या आईवडिलांकडे बघायचं. अरे आम्हाला माहिती आहे, आम्ही जे काही आहे ना ते स्वकष्टाने, आणि आम्हाला कोणाला सांगण्याची गरज नाही पडत, आम्ही गपचूप करतो. तुझ्यासारख्या नाही सगळीकडे धिंडोरा पिटत, मी हे केलं आणि मी ते केलं, मी कसा शाणा, मी किती चांगला, मी असा मी तसा, सगळं तुझ्यामुळेच होतं आहे. मग तू नाही घेऊन जाणार तर आणि कोण घेऊन जाणार? आणि काय तर माझ्यासारखं स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला घेऊन येईल, माझ्यासारखं कोणी स्ट्रॉंग असेल तर. पण काही लोकांना असं कामावर जावं लागतं आणि मग त्यांना कसा वेळ मिळणार ना, मग त्यांचं कसं, आणि कामावर नाही गेलं तर पैसे कसे मिळणार? हां तेच तेच म्हणते मी, त्याच्यासाठी स्ट्रॉंग बिंग असण्याची गरज नाही आहे. जे ऑफिसला जातात, कष्ट करतात, ते ॲक्च्युली तुझ्यापेक्षा स्ट्रॉंग आहे. तू स्ट्रॉंग नाही आहे, वेल्ला आहेस वेल्ला, कामधंदे नसलेला.
काय पण कशात पण हात घातला की गेलंच समजायचं, ते ठप्पच होऊन जातं. असला बच्चन, बोल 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 बच्चन कैसे बोलेगा बच्चन. तुला काय कामधंदे आहेत? तू काय त्यांना हॉस्पिटलला आणि इकडे तिकडे आणून त्याच्यावर छापतोस, तेच तुझं काम आहे. लोक काम करून त्यांना बिचाऱ्यांना धावपळ करावी लागते. तू तर लोकांना काय ना काहीतरी आजारी पडतात कधी आणि मला व्ह्यूज मिळतात कधी आणि मी काहीतरी असं सनसनाटी बबलाबू टायटल टाकतो कधी, असं तुला होतं ना. तुला काय वाटलं झाईंचं टायटल दिलं तर लोक असे धावत पळत येतील आणि बघतील की काय झालं काय झालं, ओ my God, झाई झाई आजारी पडली, झाईचे दिवाने लगेच पळत येतील तुझे व्हिडिओ बघायला. <laughs> कोणाला काय आता सगळ्यांची सगळ्यांना असलियत कळलेली आहे आणि कोणाला काही फरक पडत नाही. तू काही टायटल टाक, सगळ्यांना माहिती आहे तुझं इमर्जन्सी काय असतं आणि काय नाही. प्राण्यांना सोडत नाही तू, मुक्या प्राण्यांना, तर माणसांचं काय घेऊन बसलंय. आणि तू काय काळजी घेतो आणि किती काय लक्ष देतो ते कळलं. ते त्या दिवशी तिथे आता डॉक्टर म्हणाला असता की असा काय अवतार, आजारी माणूस आणि आजारी दिसेल म्हणून फायनली त्यांना ते केस आणि काय ते दाढी बिडी करायला, नाहीतर ते झिलूच्या ट्रिमरनेच केली असतीस. इतका खाली पडलेला माणूस आहेस तू. त्याच्यामुळे तू तर काय सांगूच नको की आमच्या पालकांना आणि आमच्या घरच्यांना आम्ही कसं सांभाळायचं कसं बघायचं. तू तुझं बघ, तू तेरा देख. त्यांना बिचाऱ्यांना बाहेर उभं केलं आणि इथे टाइमपास करत फालतू त्या बायकांमध्ये जोक मारत आणि रोमॅन्स करत उभा होता. आणि काय मोठं भूषण सांगतं की मी पहिल्यांदाच आणला एवढ्या वर्षात पहिल्यांदा, तर काय मोठं तीर मारलास पहिल्यांदा आणला तर. आणि काय आता ते ते गुलाब देऊन तुला काय असं वाटतं? अरे झमुरे, मी तुला परत सांगते, त्यासाठी वेगळे एफर्ट घ्यावे लागतात. तर तुला नसेल माहिती तर जरा माहिती करून घे. असं तर होऊ शकत नाही तुला नाही माहिती. तसा काय तू काय एवढा पण काय सीधा साधा भोला भाला नाही आहे, फक्त मिठ्ठा मिठ्ठा प्यारा प्यारा आहेस. उप्स, प्यारा पण नाही आहेस तू, फक्त मिठा आहेस, मिठ्ठा गडगडला. आणि त्या मुक्या प्राण्यांवर दया कर रे दया कर, त्यांना कसं करतो नुसता कुठे कुठे. ते पण म्हणत असतील की बचाव भगवान के लिए मुझे छोड दो. त्यांना बोलता आलं असताना ते खरंच किंचाळले असते, ते पण म्हणाले असते बचाव बचाव बचाव. आणि ही टॉम छपरी स्वतः छपरी असल्याचं परत परत प्रूव्ह करते. ही टॉमच असली आहे ना, ही खाण तशी वाहते म्हणून ते पोरगं तसं झालं. ही कशी बायकांच्या गळ्यात पडते, कुठे कुठे हात लावते आणि वरून त्याला सांगते ते बुबूला इथे हात लाव, तिथे हात लाव, पोटाकडे हात लाव आणि इकडे हात लाव. शी यार टॉम, तू गप ना, तुझे ना हात आणि त्याच्या हातावर हातोडा आणि तुझे हात त्यांना करकचून बांधणार आहे मी आता. नुसते जाम वळवळ वळवळ करतात, स्वतःचे तर करतात तर करतात, त्या पोराला पण शिकवते इकडे तिकडे हात लावायला, घाणेरडी कुठची. आणि कबूल कर झमुऱ्या, कबूल कर की तुझा बिझनेस झाला आहे ठप. आणि तुला मी गॅरंटी देते की ते दुसरं तू ठेवलं आहे ना 13333, ते पण एकदम ते तर सुपर ठप, म्हणजे असं आपटणार आहे ना कोण पण नाही. 13 33 काय तुझ्याकडे तर 13 पण नाही, तुझे 3 13 वाजणार आहेत. त्याच्यामुळे ना काहीतरी फालतूगिरी बंद कर आणि गपचूप जे करतोयस ना ते शिस्तीत कर. जे काय चालवलं आहेस ते नॉर्मल जरा माणसात ये, जरा आकड कमी कर आणि औकातवर ये. आता मी थोडा फ्री आहे ना, आता मी थोडा फ्री आहे म्हणून मी हे सगळं करू शकतोय. म्हणजे मी फ्री नसतो तरी पण मी हे सगळं करतो. मग काहीतरी करून मी खूप कष्ट घेतो ना, मी कष्टाळू आहे, कष्टटाळू. तर त्याच्यामुळे मग मी असं तरी पण मी केलंच असतं. आता फ्री म्हणजे कसं, आता सीझन नाही आहे ना, सीझन नाही आहे. अरे आम्हाला वाटलं नोव्हेंबर ते फेब्रुवारी मार्चपर्यंत सीझन असतो, मार्च एप्रिलपर्यंत. नंतर मग गरमी म्हणून तुझा सीझन नाही, मग पावसाळा म्हणून तू बंद करशील. आणि प्रॉमिस केलं आहे तू, आता बंद नाही केलंस तर बघ. तसं पण तू झमुरीला बोलला होता ना की मी मार्चमध्ये बंद ठेवणार आहे. आता मी बघते, माझ्या लक्षात आहे, मी बघते तू बंद ठेवतो की काय करतो. बंद ठेवायचंच झमुऱ्या, नाही तर बघ मी झमुरीला सांगणार येऊन, झमुरी भूल गई क्या? तुझे कोणसा दिया गोली दिया क्या, हरा पाला खाने दिया? आता मार्च आलाय, बंद करायचं आणि गपचूप बसायचं, सुट्टी घ्यायचं, फिरायला जायचं ॲज प्रॉमिस्ड. नाहीतर आता इस बार अगर झमुरी गई ना तो वापस ना आने वाली. नंतर गरमी सुरू होईल म्हणून मग तुझा सीझन नाही, मग पावसाळा सुरू होईल म्हणून तुझा सीझन नाही. हे तुझा सीझन बिझन काय नाही आहे, तुझ्याकडे कोणच येत नाही, तुझ्याकडे येण्याचा कोणाचा सीझन नाही आहे. समजला तू? समजला नसेल ना तर समजून घे आणि लायकीत राहा. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसाला मा. Happy weekend to all of you.